वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, या लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीमध्ये जे काही दररोज महाराष्ट्रात आम्ही ऐकत असतो त्या संदर्भातला खुलासा व्हावा म्हणून ही लक्षवेधी मांडलेली आहे. या लक्षवेधीच्या माध्यमातून खरं म्हणजे ही लक्षवेधी ज्या लाडक्या बहिणींची मतं घेऊन हे सरकार सत्तेत आलं, त्या लाडक्या बहिणींना खरोखर या योजनेचा लाभ मिळणार आहे का? त्याच्यातल्या किती बहिणी अपात्र होणार आहेत? अपात्रतेचे निकष जर आता लागवायचे असतील तर हे योजना लागू करताना किंवा ते पहिले जे दोन हप्ते चार हप्ते जे दिले ते हप्ते देताना लावले गेले नाहीत. या सगळ्यांची कारणमीमांसा करणारी ही लक्षवेधी आहे. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की या लक्षवेधीसाठी किंवा या योजनेसाठी सरकारने केलेली तरतूद ही एकूण पात्र सगळ्या ज्या बहिणी आहेत यांचा जो काही खर्च आहे तो आपण केला आणि ते केल्याच्या नंतर आपण अपात्र करायला सुरुवात केलेली आहे. आता हा जो आकडा आलेला आहे की जवळजवळ दोन पॉईंट तीन लक्ष महिला या दोन योजनांचा लाभ घेत आहेत. आपण ज्या वेळेला एखादी योजना करतोय आणि त्यांना डीबीटी वरती देतोय, आता ज्या वेळेला डीबीटी वरती देतोय ते एका क्लिक वरती कळतो नाव टाकलं की की ही महिला कुठली कुठली योजना घेते म्हणून, दुसरा लाभ घेताच येत नाही. मग त्यांना कशाच्या आधारावरती तुम्ही हे पैसे दिले? म्हणजे थोडक्यात आपण जे आता दुसरा एक आहे सहा पॉईंट पाच लाख लाभार्थी नमो शेतकरी तसा मुख्यमंत्री लाडकी या दोन्ही योजनांचा लाभ घेत आहेत. मग हे अशा प्रकारे दोन दोन योजनांचा लाभ घेणाऱ्या ज्या काही महिला असतील यांनी सरकारची फसवणूक केली आहे. या फसवणुकीच्या बाबतीत सरकार या दोन दोन योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांवरती काही कारवाई करणार आहे का आणि ती कशाच्या आधारावरती करणार? आणि ज्या अधिकाऱ्यांनी अशा प्रकारे दोन योजना घेणाऱ्या महिलांना म्हणजे दोन योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना पैसे दिले म्हणजे सरकारच्या पैशाचा अपव्यय केलेला आहे, अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई करणार का? आणि तिसरा प्रश्न, आपण जी घोषणा केलेली आहे की दोन हजार शंभर रुपये आम्ही पुढच्या अधिवेशनापासून म्हणजे या मार्चच्या अधिवेशनापासून म्हणजे पुढच्या बजेटपासून आम्ही देऊ, मुख्यमंत्र्यांनीच केलेली आहे. संजय राऊतांनी नाही नाही मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे की दोन हजार शंभर रुपये आम्ही अर्थसंकल्पाच्या वेळेला देऊ. तुमच्या जाहीर अहो हा हा आम्ही आम्ही तीन हजार सांगितले होते, मग किमान दोन हजार शंभर जे तुम्ही मान्य केले आहेत ते येणाऱ्या अर्थसंकल्पापासून आपण देणार आहात का? माझे साधे प्रश्न आहेत.